शीतल, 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 ए शीतल कुठे ग?
माग कपडे वाळू घाल राहिले.
मागे का? शीतल, शीतल, ए अगं भूत, भूत.
काय? कुठे आहे भूत?
अगं पोरा पोरं फटाके दिले होते ना पोराच्या हातात, ते फटाके भूताने हिसकून घेतले.
हा हा, कुठं?
तिकडे पाठीमाग.
चला मी येते पळत.
हा पटकन ये, पुढून ये.
काय हो मामा, काय झालं?
अगं भूत.
भूत?
हा इकडे इकडे लवकर, हे दरवाजाला पटकन.
हा हा, लावते लावते.
दिसलं का? दिसलं? हे बा.
पोरं कुठं आहे?
अगं पोर, अगं काय झालं?
ओ, पोरं कुठं आहे, पोरं?
अगं ते पोर इथं, आम्ही तिघं इथं फटाके वाजवायला घेऊन आलो. ते पोराच्या हातामध्ये, माऊलीच्या हातात ते फटाके होते, ते हिसकले त्या भूतानी.
अरे पण पोरं कुठं आहे?
ते काय माहिती, ते आमचे सगळं पळालो इकडं तिकडं. पहिले पटकन माऊलीला पाय, पटकन पटकन पाय. माऊली, माऊली
ए, गुड्डी, गुड्डी, माऊली, गुड्डी, गुड्डी.
कुठे?